Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, तुम्हाला बदरुद्दीन काझी हे नाव माहितीये का? नाही, तुमच्याप्रमाणेच मी सुद्धा हे आतापर्यंत कधी ऐकलं नव्हतं. पण आता मी तुम्हाला एक गाणं सांगते, सर्ज तेरा चकराय या दिल डुबा जाय. कोणता चेहरा डोळ्यासमोर आला? ठीक आहे, जरा हटके जरा बचके ये है बॉम्बे मेरी जान. आला ना एक चेहरा डोळ्यासमोर? आणि त्याचा चेहरा डोळ्यासमोर आला की चेहऱ्यावर स्माईल आल्याशिवाय राहत नाही. कारण आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये एक काळ असा होता की हिरो कुणीही असो, हिरोईन कुणीही असो, पण त्या चित्रपटामध्ये जॉनी वॉकर पाहिजेच. तो हास्य अभिनेता, तो हास्याचा बादशहा. आणि त्याच्याच आठवणींनी भरलेले एक पुस्तक, पुस्तकाचे नावच आहे हस्याचा बादशहा जॉनी वॉकर. लेखक आहेत दिवाकर बापट. मित्र हो, आज हेच पुस्तक मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे. जॉनी वॉकर म्हणजेच बदरुद्दीन जलालुद्दीन काझी. त्यांचा जन्म 11 नोव्हेंबर 1926चा. खरं तर त्यांचं मूळ गाव महाराष्ट्रातलं संगमनेर, अहमदनगर जिल्ह्यातलं त्यांचे पूर्वज संगमनेरचे. पण त्यांचे वडील नशीब आजमावण्यासाठी इंदूरला गेले. तिथंच एका टेक्स्टाईल मिलमध्ये रुजू झाले. पण तरीही आर्थिक गरजा पुऱ्या होत नव्हत्या. कुटुंब वाढत होतं आणि म्हणूनच त्या लहानग्या बदरुद्दीन काझीला इयत्ता 6वीमध्येच आपली शाळा सोडावी लागली. खरं तर खूप शिकावं, खूप चांगले गुण मिळवावे, खेळकूद, अभिनय अशा आवडीच्या विषयात आपला एक स्वतंत्र ठसा उमटवावा ही छोट्या बदरूची इच्छा होती. पण आपण ठरवतो तसं काही होत नसतं. नियती मात्र आपल्याला जिथं घेऊन जायचं तिथं घेऊन जातच असते. हा काळ आहे ज्या वेळेला तो मूकपटांचा जमाना होता. मास्टर विठ्ठल, मास्टर सिराज अशा अभिनेत्यांची एक चांगलीच चलती होती आणि त्यांना पाहतच हा छोटा बदरू मोठा झाला, तेच जॉनी वॉकर. पण त्यांना चित्रपटसृष्टीचे दरवाजे कसे खुले झाले ही स्टोरी सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे. जॉनी वॉकर मुंबईत दाखल झाले ते चित्रनगरीत येण्यासाठी नाही, पोटाची खळगी भरण्यासाठी. त्यांना अनेक कामं करावी लागली. कुठं आईस कॅन्डी वीक, फळभाज्या वीक, स्टेशनरी माल कमिशनवर आणून ते खपव. आणि अशाच वेळेला मग त्यांनी बेस्ट कंपनीत कंडक्टर म्हणून दाखल झाले. आणि तो काळ असा होता की चित्रपटसृष्टीतले बडे बडे कलाकार, निर्माते हे सुद्धा एसटी मधून प्रवास करायचे. आणि मग हा जो बदरुद्दीन काझी होता तो आपली नोकरी करता करता सुद्धा अशा काही कला एसटी मध्ये करायचा. हे सगळं ऐकत असताना तुम्हाला कदाचित रजनीकांतची सुद्धा आठवण येईल, कारण रजनीकांत यांची सुरुवात सुद्धा एसटी मधूनच झालेली आहे. एक एसटी कंडक्टर म्हणून त्यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात केली होती.
पण ही माणसं त्यांच्यामध्ये कला अगदी ठासून भरलेली असते ना, ती काम कोणतंही करत असू देत, त्यांच्यातली कला अशी बाहेर येतच असते. आणि म्हणूनच ज्या एसटीमध्ये ते असत त्या त्या लोकांचं निरीक्षण करणं, त्यांची बोलीभाषा आत्मसात करणं, त्या लकबी ते सगळं अंगात भरून घेणं, हे सगळं त्याच वेळेला ते करत होते. आणि याच वेळेला साहिर लुधियानवी एक गीत लेखक, ते बसमधून प्रवास करत असताना त्यांची आणि बदरुद्दीन काझी यांची गाठ पडली आणि त्यांनी त्यांना या मायानगरीत बोलवलं. दादरच्या जुन्या स्टुडिओच्या दारवानाशी लग्गा साधून या बदरुद्दीन काझींनी आतमध्ये प्रवेश केला. तिथं आखरी पैगाम या चित्रपटाचं शूटिंग चालू होतं. चित्रपट कोण बनवते, दिग्दर्शक लेखक कोण आहे याची कसलीच खबरबात जॉनी वॉकर यांना नव्हती. बस गंमत म्हणून आपली अदाकारी पेश करूया म्हणून ते तिथे गेले होते. तर त्या दिवशी झालं काय, त्या चित्रपटात एका तरुणाच्या कामाचं शूटिंग होतं. त्या मुलाची निवडही झाली होती, पण तो हजर राहिला नव्हता. आता आली का पंचायत, सारं शूटिंग रखडणार होतं. तितक्यात तिथल्या एका प्रमुख नकलाकाराचं लक्ष बदरुद्दीन काझी यांच्याकडे गेलं. त्याला घेऊनच चित्रपट पुरा करावा, चित्रीकरण पूर्ण करावं असं त्यांनी ठरवलं. आणि मग काय, छोटंसं काम, हा छोटासा रोल याने बदरुद्दीन काझी म्हणजेच जॉनी वॉकर यांची चित्रपटसृष्टीत एंट्री झाली. जॉनी वॉकर यांनी स्वतःची अभिनय शैली निर्माण करून 5 दशकं तरी चित्रपट रसिकांना मोहून टाकलं, मनसोक्त हसवलं. अभिनय क्षेत्रात जॉनी वॉकर यांच्यापेक्षा ज्येष्ठ असलेले अभिनेते दिलीप कुमार तेही त्यांच्या अनेक आठवणी या पुस्तकात आपल्याला सांगतात. ते म्हणतात की हलचल चित्रपटाच्या सेटवर आम्हा दोघांची प्रथम गाठ पडली, भेट झाली. आपल्या आयुष्यात काही व्यक्ती नकळत प्रवेश करतात आणि कायमस्वरूपी घर करून बसतात. जॉनीनेही नेमकं हेच केलं. स्वभाव आणि विचार प्रणालीत कसलेच अंतर नसल्यामुळं आम्हा दोघांचं चांगलंच सूत जमलं. नया दौर, दिल दिया दर्द लिया, मजदूर, मधुमती यासह तब्बल 13 चित्रपटांमध्ये आम्ही एकत्र काम केलं. एखाद्या नायकाला मागं टाकील अशी लोकप्रियता जॉनीनं मिळवली होती, पण या गोष्टीचा गर्व त्यानं कधीच केला नव्हता. जॉनी वॉकर ज्यांनी कधीही आयुष्यात दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नव्हता, पण आजही त्यांची दारुड्याची ऍक्टिंग जी आहे ती आपल्याला दिवाना बनवते, नाही का? हाच हस्याचा बादशहा आणि त्यांच्या आठवणींनी भरलेलं हे पुस्तक हस्याचा बादशहा जॉनी वॉकर, दिवाकर बापट यांचं हे पुस्तक. मित्र हो, ऐकूया या पुस्तकाबद्दल, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखक दिवाकर बापट यांचं पुस्तक हस्याचा बादशाह जॉनी वॉकर. जॉनी वॉकर ज्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत तब्बल 5 दशकं अधिराज्य गाजवलं. बरेच चित्रपट हे त्यांच्यामुळे लोकांच्या लक्षात राहिले. ते हसवत गेले, खुलवत गेले. अनेक गीतं त्यांनी अजरामर केली, ज्यामध्ये तेल मालिश चंपी हे गाणं आजही लोकांना फ्रेश करून सोडतं. एक काळ असा होता की प्रचंड यश त्यांना या चित्रपटसृष्टीत मिळालं आणि त्यानंतर यशानंतर काही काळ हा पठारावस्थेचा येतोच. त्या संदर्भात एकदा कुणीतरी त्यांना विचारलं की पूर्वीच्या काळी तुमच्या घरासमोर खूप गर्दी व्हायची, जॉनी भाई, आजकल आपके घर के बाहर भीड़ नहीं दिखाई देती, आपको कभी दुख होता है? असा सवाल त्यांना एका चाहत्यानं विचारला होता. तेव्हा जॉनी वॉकर यांनी उत्तर दिलं होतं, लोग आते थे उस वक्त अच्छा लगता था, अब कोई नहीं आता तो बहुत ही अच्छा लगता है. माउंट एव्हरेस्ट सर केल्यानंतर जीवनभर तेनसिंग तेथेच वास्तव्य करून न राहता परत खाली जमिनीवर आला तेव्हा यशाच्या शिखरावरून खाली उतरणं हा जीवनाचाच एक भाग आहे असं जॉनी वॉकर नेहमी सर्वांना सांगत. विनोदाचा दर्जा राखत विनोद साकारणारा विनोदी अभिनेता म्हणून चिरंतन स्मरणात राहणारे जॉनी वॉकर. विनोदाचा दर्जा राखत विनोद साकारणारा विनोदी अभिनेता म्हणून चिरंतन स्मरणात राहणारे जॉनी वॉकर. दर्जेदार विनोदाचा बादशाह, काटकी शरीरयष्टी, बेंगळूर रूप आणि चिरका आवाज या गोष्टी खरं तर एखाद्या अभिनेत्याला मारकच, पण या सगळ्या गोष्टींचं त्यांनी भांडवल करून उत्कृष्ट अभिनयाचा पाठच निर्माण केला. अत्यंत गरिबीत अगदी कंडक्टरची नोकरी करणे असं जीवन जगत असताना त्यांना आखरी पैगाम या चित्रपटात एक छोटीशी भूमिका मिळाली आणि नंतर गुरुदत्तच्या प्रत्येक चित्रपटात जॉनी वॉकरनी भूमिका केल्या. बाजी या चित्रपटात असलेली दारुड्याची भूमिका लक्षात घेऊन तिथंच त्यांचं नाव जॉनी वॉकर हे टोपण नाव त्यांच्याकडे आलं. सहज अभिनय हे जॉनी वॉकर यांचं खास वैशिष्ट्य आणि विनोदाचा दर्जा सांभाळण्यासाठी शाब्दिक तसेच अंगिक अभिनयातही त्यांनी कधीच बिभत्सतेला किंवा अश्लीलतेला थारा दिला नाही. हजरजबाबीपणा हे त्यांचं वैशिष्ट्य होतं, परंतु वृत्तीने अतिशय गंभीर असलेला हा दारुड्याचा अभिनय करणारा अभिनेता वास्तव आयुष्यात मात्र दारूला कधीही स्पर्श करीत नसे. दर रविवारी रोजा करीत असे. मधुमती आणि शिकारमधल्या भूमिकांसाठी जॉनी वॉकर यांना पुरस्कार मिळाले. खरं तर त्यांनी श्रीमंत मेहुणा पाहिजे या मराठी चित्रपटातही काम केलंय. गुजराती, पंजाबी भाषेतील चित्रपटांमधूनही त्यांनी काम केलंय. असे हे जॉनी वॉकर खरंच हास्याचा बादशाह.
आणि त्यांच्या आठवणींना एकत्रित करणारं हे पुस्तक हस्याचा बादशाह जॉनी वॉकर, लेखक दिवाकर बापट. मित्र हो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.